दिसते तस नसते. गोपाळ नावाचा एक व्यक्ती होता. तो खूप श्रीमंत होता. त्याच्या घरात त्याचे आई, बाबा आणि त्याची बहीण राहत असे. त्याच्याकडे कशाचीच कमी नव्हती. तो खूप सारी संपत्ती लोकांना दान करत असे. त्यामुळे समाजात त्याला खूप मान होता. सर्वांसमोर तो त्याच्या घरच्यांना खूप मान देत, पण घरी तो सर्वांचा अपमान करत. त्याला त्याच्या श्रीमंतीचा गर्व होता. त्याच्या काळातच त्यांची स्थिती चांगली झाली असल्याने तो त्याच्या आईवडिलांना घालून पाडून बोलत होता. त्याच्या बहिणीकडून आणि आईकडून सर्व काम करून घेत. घरी तो कामाला पण कोणीच ठेवत नसे. त्याच्या वडिलांकडून सर्व गार्डनची कामे करून घेत आणि लोकांना सांगत त्यांना आवड आहे. काम करून करून सर्व घरची मंडळी दमत, पण त्याला त्याचे काहीच नसे. लोकांमध्ये तो खूप दयाळू व्यक्ती होता. घरी मात्र सर्वांना तो त्रास देत असो. त्यामुळे घरचे मजबुरीने तो सांगतो ते करत. त्यांच्याकडे ऑप्शनच नव्हता. नंतर त्याच्या बहिणीचे लग्न होते. तिचा पती चांगला असल्याने तो तिच्या आई वडिलांना त्यांच्या घरी बोलवतो. ते जायला तयार नसतं, पण त्याला पण आई वडील नसल्याने तो स्वतः येऊन त्यांना घेऊन जातो. त्यानंतर त्यांचे चांगले दिवस सुरू होतात. तात्पर्य, काहींचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. Thank you.